पंजाबच्या खन्ना परिसरात हायवेवरती मोठी आग लागली आहे. धावत्या डिझेल टँकरला अचानक आग लागली. लुधिया लुधियानाकडून अंबालाकडे हा टँकर जात होता आणि तेव्हा अचानक टँकरनं पेट घेतला आणि संपूर्ण फ्लायओव्हर आगीच्या भक्ष्यस्थानी पडल्याचं आपण बघतोय. या आगीत ड्रायव्हर आणि क्लीनरला वाचवण्यात यश आलेलं आहे, मात्र संपूर्ण या हायवेवरती आगीचे लोळ उठलेले आहेत.
ਇਹ ਖੰਨਾ ਬੱਸ ਸਟੈਂਡ ਦੇ ਕੋਲ ਅੱਗ ਲੱਗੀ ਆ ਜੀ ਉਹਦੇ ਉੱਪਰ।
कदाचित टँकरमधलं डिझेल रस्त्यावरती लीक झाल्यामुळे ही आग संपूर्ण रस्त्यावर पसरलेली असावी.
ਇਹ ਟੈਂਕਰ ਨੂੰ ਅੱਗ ਲੱਗੀ ਲੱਗਦੀ ਹੈ ਜੀ, ਕਿਸੇ ਟੈਂਕਰ ਨੂੰ। ਪਟਾਕੇ ਪੈ ਰਹੇ ਨੇ ਪੂਰੇ, ਅੱਗ ਪੂਰੀ ਫੈਲ ਚੁੱਕੀ ਆ, ਭਿਆਨਕ ਅੱਗ ਆ ਪੂਰੀ।
आगीचे मोठमोठे लोळ या हायवेवरतून उठतायत, त्यामुळे हायवेच्या दोन्हीही लेन आता बंद करण्यात आलेले आहेत. पंजाबमधल्या हायवेवरची ही दृश्य आहेत.
ਮਰ ਗਿਆ।
फ्लायओव्हर आपल्याला दिसतोय, तिथे या डिझेल घेऊन जाणाऱ्या टँकरला अचानक आग लागली आणि ती आग आता इतकी पसरली आहे.
ਇਹ ਕਿਸੇ ਟੈਂਕਰ ਨੂੰ ਅੱਗ ਲੱਗੀ ਹੈ ਜੀ ਤੇਲ ਵਾਲੇ ਨੂੰ। ਦੇਖੋ ਕਿੰਨੀ ਅੱਗ ਫੈਲ ਚੁੱਕੀ ਆ, ਗਾਂਹ ਤੇ ਗਾਂਹ ਵਧੀ ਜਾ ਰਹੀ ਆ। ਖੰਨਾ ਬੱਸ ਸਟੈਂਡ, ਅਮਲੋਹ ਚੌਂਕ।